जय श्रीराम. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. अर्थात सर्व लोकांमध्ये प्रिय असणाऱ्या, रणांगणामध्ये शूरवीर असणाऱ्या, रघुवंशांचा नाथ म्हणजेच रघुवंशामध्ये सर्वश्रेष्ठ असणाऱ्या, कमलनयनी करुणेची मूर्ती असणाऱ्या श्रीरामांना मी शरण जातो. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. अर्थात मनासारखा आणि वाऱ्यासारखा वेग असणाऱ्या, वानरयूथांमध्ये सर्वात मुख्य असणाऱ्या, बुद्धिमतांमध्ये सर्वश्रेष्ठ असणाऱ्या पवनपुत्राचा म्हणजेच श्रीरामांच्या दूतांना मी शरण जातो. कूजंतं राम रामेति मधुरं मधुराक्षरम आरुह्य कविता शाखां वंदे वाल्मीकी कोकिलम. अर्थात कवितेच्या शाखेवर बसून जो वाल्मिकी रूपी कोकिळ राम राम या मधुर अक्षरांचे पूजन करत आहे, त्या वाल्मिकी रूपी कोकिळाला मी वंदन करतो. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. अर्थात सर्व दुःखांचा, संकटांचा नाश करणाऱ्या, सुखसमृद्धी देणाऱ्या आणि सर्व लोकांना प्रिय असणाऱ्या श्रीरामांना मी पुनः पुनः वंदन करतो. भर्जनं भवबीजानाम अर्जनं सुखसंपदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनम. अर्थात संसार वृक्षाची बीजे जाळून टाकण्यासाठी, यमदूतांचा नाश करण्यासाठी आणि सुखसमृद्धी मिळवण्यासाठी राम राम या नामाचा भजन करावा, जप करावा. जय श्रीराम.